जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी दिनांक 31 जुलै 2024 रोजी जिंतूर तहसीलदार राजेश सरवदे यांची भेट घेतली व जुलै महिना अखेरपर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी आलेल्या प्रस्तावांची व अंमलबजावणीची माहिती घेतली. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस तालुक्यातून भरभरून प्रतिसाद मिळत असून तालुक्यातील महिलांची संबंधित कार्यालयात गर्दी होत आहे. जुलै महिन्यापासूनचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार असून दर महिन्याला 1500 रुपये राज्य शासन देणार आहे. या योजनेसाठी जिंतूर तालुक्यातून 45,000हून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. हा आकडा जिल्ह्यातील इतर तालुक्यांपेक्षा जास्तच असल्यामुळे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्यात जिंतूर तालुका हा परभणी जिल्ह्यात अव्वल ठरला आहे. तहसीलदारांची भेट झाल्यानंतर पत्रकारांना संबोधन करताना ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी लाडकी बहिणी या योजनेसाठी निधी वगैरे नसल्याच्या अपप्रचाराला व गैरसमजाला बळी पडू नये असे आवाहन केले. लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात लवकरच जमा होणार असून सध्या या प्रक्रियेने वेग घेतला आहे. आता निवडक महिलांच्या खात्यात प्रायोगिक तत्वावर 1 रुपया जमा केला जात असून हा तांत्रिक प्रक्रियेचा तथा पडताळणीचा भाग आहे. लवकरच पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार असल्यामुळे ज्या बहिणींचे अर्ज भरण्याचे राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरून घ्यावे. अर्ज भरण्यासाठी ऑगस्ट अखेरपर्यंतची मुदत आहे, अशी माहिती दिली आहे. तसेच या योजनेसाठी जिंतूर तालुक्यातील प्रशासनाने घेतलेल्या मेहनतीची तथा अहवालाची शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या समवेत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेऊन त्यांना सादर करणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी अशोक देशमुख, सोपान पालवे, रविशंकर पालवे, संतोष घुगे, मुंजाजी पालवे, किशन घुगे, सुखदेव पालवे यांची उपस्थिती होती.